पाहूयात पुढची बातमी. मुख्यमंत्र्यांनी आपल्या नेत्यांना आवरावं, अन्यथा कल्याणमध्ये राष्ट्रवादीचे कार्यकर्ते वेगळा निकाल लावू शकतात असा थेट इशारा anantparanjpe यांनी दिला. शिंदे गटाचे नेते vijayshivtare यांनी काल अजित पवारांना थेट लक्ष्य केलं होतं. याचे गंभीर पडसाद अजित पवार गटात उमटलेत. तर महायुतीतलं सामंजस्य टिकवलं गेलंच पाहिजे असं राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष suniltatkare यांनी म्हटलंय.
जिल्ह्यातील महायुतीचं चांगलं वातावरण राहावं असं जर माननीय मुख्यमंत्र्यांना वाटत असेल तर आपल्या वाचाळवीर शिवराय vijayshivtare यांना अडवावं, त्यांना योग्य ती समज द्यावी. अन्यथा आम्हीही स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत राष्ट्रवादीचे. आमच्या नेत्यांवर, आमच्या शक्तीस्थळावर, आमच्या स्वाभिमानावर जर कोण घाला घालत असेल तर कल्याण लोकसभेमध्ये देखील वेगळा निर्णय आणि वेगळं चित्र हे दिसू शकतं.
शिवतारेंचं वक्तव्य अत्यंत निंदनीय आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती केली की त्यांच्यावरती कडक कारवाई त्या ठिकाणी केली जावी. महाराष्ट्रातलं सामंजस्याचं वातावरण टिकवलं गेलंच पाहिजे महायुतीमधलं. शेवटी अजितदादा आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि कोणाही पक्षाच्या प्रमुखाच्याबद्दल किंवा इतर त्या त्या स्तराच्या कार्यकर्त्याच्याबद्दल अशा प्रकारची वक्तव्य ही महायुतीसाठी काही युक्त नाही आहेत.
दरम्यान आम्ही काही बोललो तर वाईट वाटून घेऊ नका अशी प्रतिक्रिया शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी दिली आहे.
पक्षाच्या अंतर्गत युतीमध्ये महायुतीमध्ये असताना अशा टीका करणं योग्य नाही. काही टीका काही लोकांनाच करताना शोभा देतात. उगाच तरी टीका करून असलेलं वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न करू नका. मग एकाने टीका केली, दुसऱ्याने जर त्याला सडकून जर उत्तर दिलं मग ते जिवारी लागायला नको.
दरम्यान वादग्रस्त वक्तव्य टाळण्याबाबत शिवतारेंना वरिष्ठांनी सूचना केल्याची सूत्रांची माहिती आहे. शिवतारेंनी काल पवार कुटुंबियांवर टीका केली होती. बारामतीत अपक्ष निवडणूक लढण्याचे शिवतारेंनी संकेत दिले होते. दरम्यान महायुतीला अडचण होईल अशी विधानं नकोत अशा सूचना शिवतारेंना करण्यात आली अशी सूत्रांनी माहिती दिली आहे.